BHATKULI तालुक्यातील हरताळा ते कोल्हापूर रस्ता ठरतोय जीवघेणा, नागरिकांच्या जीवनाशी खेळला जातोय खेळ. हा रस्ता चार किलोमीटर अंतराचा असून संपूर्ण रस्ता हा वर्दळीचा असून या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले असून सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या रस्त्याला तलावाचे स्वरूप आले आहे. यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत असून किरकोळ अपघाताच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. याबाबत जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. बांधकाम विभाग आपल्या मार्गाच्या खड्डेला घेऊन कोणत्याही प्रकारचे नियोजन करण्यात असक्षम दिसत आहे.
हा रस्ता पंतप्रधान आवा पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत सात वर्षापूर्वी बनलेला आहे. ह्या रस्त्याची दोन बाजूला नॅशनल हायवे आणि राष्ट्र रा महाराष्ट्र राज्य महामार्ग आहे. पण हा रस्ता कसा आहे, शॉर्टकट हा तहसीलला जोडला असल्या कारणास्तव तहसीलमध्ये कोर्टाचे कामं, तहसीलचे कामं आणि उत्तरीकडे येणारे जे लोक आहात, पूर्णानगर ज्या साईडचे लोक आहात, जे तालुका पूर्ण अडुसष्ट गावं त्या बाजूला उत्तरी भागाकडे येत असल्या कारणानं ह्या रस्त्यावर जाण्या येण्याची जी परिस्थिती आहे ते बऱ्या प्रमाणात आहे. कारण ह्या रस्त्यामध्ये गड्डे सात वर्षापासून यांची दुरुस्तीसुद्धा झालेली नाही आहे आणि दुरुस्तीची यांची मनशाही करण्याची दिसत नाही आहे. सरकार आपल्या हेकळ भूमिकेमुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये दुरुस्ती करण्याची त्यांची हेतू दिसत नाही आहे. आणि अशा बाबीमध्ये आम्ही चॅनलच्या माध्यमातून तर आपणा सरकारला सूचना करीतो, त्यांना विनंती कर करतो पालकमंत्र्यांनी पुरं लक्ष केंद्रित करावं. आणि माझ्या मते, कारण बहुतांश लोक ह्या प पूर्वेकडून येणारे तहसील कोर्टामध्ये जात असतात, त्यांना त्या रस्त्यामध्ये बराचसा प परेशानी निर्माण होतो, रस्त्यामध्ये गड्डे पडलेले आहे आणि त्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांची जी मानसिकता आहे लोकांची, कारण मग BHATKULI हे एक साईड पडते असं त्यांचं मत आहे, पण रस्त्याची दूर दुर्दशा अशी आहे त्या परिस्थितीमध्ये ते लोक हर परिस्थितीमध्ये येण्यास नकार देतात आणि भातकुलीला हलवा, BHATKULI तहसील हलवा, अमरावतीला न्या आणि ह्या भूमिकेमध्ये ते ठाम राहतात. माझं एकच म्हणणं आहे का पालकमंत्री महोदय हमेशा म्हणतात का ह्या BHATKULI तहसील हे कोणा मध्यस्थानी असावं किंवा अमरावती स्थानी असावं, पण माझं एक म्हणणं आहे का पालकमंत्री महोदयांना ह्या रस्त्याची दुर्दशा झालेली हे जर त्यांनी जर रस्त्यामध्ये जर ॲक्टिव्हिटी जर दाखवली आणि रस्ता जर व्यवस्थित करून घेतला आणि लोकांचं दळणवळणाचं केंद्र जर चांगलं सुविधा झालं तर माझ्या दृष्टिकोनातून बरं आहे. कारण हा रस्ता दर्यापूर, अंजनगाव, अकोट या रस्त्याशी कनेक्ट येतो हा रस्ता आणि या रस्त्यावर दळणवळणाचा शॉर्टकट रस्ता पडला असल्या कारणानं त्या रस्त्यामध्ये बहुतांश लोक जाण्या येण्यासाठी तत्पर असतात. तर त्यासाठी माझं एक म्हणणं आहे शासनाकडे की बा पालकमंत्र्यांनी याच्या जातीनं लक्ष केंद्रित करून ह्या रस्त्याची दुर्दशा दुर दुरवस्था न व्हावं याकरिता आपण या जातीनं लक्ष केंद्रित करून ह्या रस्त्याची व्यवस्था किंवा त्याचे गड्डे बुजवण्याचा प्रयत्न करावा अशी शासना शासनाला माझी माझ्यामार्फत आणि माझ्या ग्रामवासियामार्फत आम्ही शासनाला विनंती करतो.
सपना कोलटेके, Vidarbha news, BHATKULI.